पण माझी बायको गंगी, तिला माझी अजिबात किंमत नाहीये. अरे मी रस्त्याने जसा निघतो तशी लोक सटासट बाजूला होते का? कारण कष्ट, आपण कष्ट करतो आणि ते बघत असते, म्हणून आपल्याला एवढा मान आहे. आयुष्यात जर तुम्हाला मोठं व्हायचं असन तर माझं म्हणणं ऐकावं लागन. समजतंय नाही तुला? <laughs> ए, तुला काय झालं रे दात काढायला?
अरे सावळ्या, तुला अकल आहे का? अरे गाढवती गाढवच, त्यांना किती बी समजून सांगितलं तरी समजणार आहे का?
अरे गाढवाचं मालक म्हणजे गाढवच की.
गबस आहे, माझी गाढव कष्ट तरी करत्यात. तुम्ही तर गावावर ओवाळून टाकल्यासारखे पोळ बोंबलत हिंडत असता गावभर.
काय म्हणाला रे त्यो?
अरे आबा, अरे तुला बैल म्हणती होती हो.
ए बैल कोणाला म्हणालच रे?
तुला बैल म्हणलो हे चुकलंच माझं. तू तर दुष्काळातलं बोकाडेस.
हा,
अरे तुझे अर्धे दात मसनात गेले. कुणाला काय बोलाव तुला कळत का?
अरे चल, याच्या नादी का लागला?
नाही तर काय?
अरे चल आपलं.
हा वय तिकडेच डांगरे.
सावळ्या, तू कशा पायी खोड्या काढता रे लोकांच्या?
ए, मी खोडी काढली का त्यांनी माझी काढली? मला सांग, मी माझ्या गाढवाचा मुका घेईन.
येड्या बोर्डाच.
शेवटी गाढव कुणाची आहेत?
हेच आहे.
आ?
नाही गाढव तुझं आहे, पण हे
नाही नाही, मला सांग, आता माझ्या गाढवाला मी लाथा मारीन नाही तर गाढवाच्या लाथा खाईन.
आता खाईल गाढवला आता.
मला सांगा पाटील, गाढव कोण आहे?
गाढव म्हणजे कोण? हा
गाढव साधा आहे.
हा
आता 3 महिने तालमीला जाऊ नका आखाड्यात. कशामुळे विचारा?
का?
आरसा बघा जरा, कसा तुमचा अर्धा नारी नटेश्वर केला या सध्यानं.
आपली तुझ्या.